नमस्कार, मी दुर्वा कांबळी माझे कोकणच्या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राच्या सुरुवातीलाच नजर टाकूया ठळक घडामोडींवर. रत्नागिरी जिल्ह्यातील 6 शेतकऱ्यांना राज्य शासनाचे विविध कृषी पुरस्कार जाहीर. महाडमधील रावढण येथे शेतातील गुरांच्या गोठ्याला लागली आग. लागलेल्या आगीत 2 बैलांचा दुर्दैवी मृत्यू. कोकणचा हापूस विक्रीसाठी बाजारात दाखल. हापूसला गतवर्षीपेक्षा मिळतोय कमी दर. आंबा बागायतदारांमध्ये चिंतेचे वातावरण. आणि भारत जोडो अभियानात सहभागी व्हा, राज्य समन्वयक उल्का महाजन यांचे रोह्यात सर्वपक्षीय नेते कार्यकर्त्यांच्या बैठकीमध्ये आवाहन. पाहूया सविस्तर वृत्त. राज्य शासनाच्या कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागाने 2020, 2021 व 2022 करता विविध कृषी पुरस्कार जाहीर केलेत. त्यामध्ये रत्नागिरी जिल्ह्यातील 6 शेतकऱ्यांचा समावेश आहे. वसंतराव नाईक शेतकरी पुरस्कार 2021 साठी कुडावळे तालुका दापोली येथील विनायक श्रीकृष्ण महाजन, युवा शेतकरी पुरस्कार 2021 साठी कुंभवे दापोली येथील अनिल हरिश्चंद्र शिगवण, वसंतराव नाईक शेतीनिष्ठ शेतकरी पुरस्कार सर्वसाधारण गट 2021 साठी चिंचघरी रत्नागिरी येथील हेमंत यज्ञेश्वर फाटक, युवा शेतकरी पुरस्कार 2022 साठी लांजा येथील मिथिलेश हरिश्चंद्र देसाई, उद्यान पंडित पुरस्कार 2022 साठी डोरले रत्नागिरी येथील अजय रवींद्रनाथ तेंडुलकर, तर वसंतराव नाईक शेतीनिष्ठ शेतकरी पुरस्कार सर्वसाधारण गट 2022 साठी चिपळूण निर्वाळ येथील संतोष शांताराम वाघे यांची निवड करण्यात आली आहे. कोकणातला हापूस मुंबईतील वाशीसह पुणे, अहमदाबाद येथील बाजारात दाखल झालाय. मात्र हापूस पुढे परराज्यातील आंब्यांचं आव्हान निर्माण झालंय. वाशी बाजारात दाखल झालेल्या एकूण 9121 पेट्यांमध्ये परराज्यातील 4020 पेट्या होत्या.
त्यामुळे सध्या हापूसच्या 4 ते 8 डझनच्या पेटीला 3,000पासून 6,000पर्यंत दर मिळतोय. हा दर गतवर्षीपेक्षा कमी असल्याचे बागायतदारांकडून सांगण्यात येते. पहिल्या टप्प्यात हाती आलेल्या हापूस उत्पादनाला चांगला दर मिळणे अपेक्षित असतानाच वाशीतील वाढत्या उलाढालीने बागायतदारांची चिंता वाढली आहे. यंदा ऑक्टोबरच्या सुरुवातीला पावसाने विश्रांती घेतल्यामुळे कोकणात हापूसचा हंगाम चांगला जाईल असा अंदाज बांधला जात होता. मात्र त्यानंतर उशिरा आलेली थंडी, अवकाळी पाऊस, ढगाळ वातावरण आणि उन्हाचा कडाका अशा विचित्र वातावरणाचा आंबा हंगामावर परिणाम झालाय. त्यातच परराज्यातील आंब्यांचे आव्हान निर्माण झाल्यामुळे कोकणातील हापूस आंब्यावर संकट आल्याची चर्चा बागायतदारांमध्ये सुरू आहे.
यावर्षीचा आंब्याचा हंगाम सुरू झालेला आहे. यावर्षी शेतकऱ्यांनी, रत्नागिरी व देवगडच्या शेतकऱ्यांनी, आंबा उत्पादक शेतकऱ्यांनी खूप चांगल्या प्रकारे मेहनत करून आंबा चांगल्या प्रकारे उतरवण्याचा प्रयत्न केलेला आहे. निसर्गाचे बरेचसे प्रॉब्लेम असे होते की जास्त थंडी होती. आता थंडी जास्त पडते, पहिल्यांदा थंडीच नाही होती. निसर्गामध्ये वेळोवेळेवर बदलाव आले, त्यामुळे त्या निसर्गाला मात देत इकडच्या रत्नागिरी ते देवगड सिंधुदुर्गच्या शेतकऱ्यांनी जी कमाल केलेली आहे किंवा जो आंबा लागवायचा प्रयत्न केलेला आहे ती खरोखरच एक तारेवरची कसरत आहे. एवढं सर्व केल्यानंतर जेव्हा आत्ता मार्केटला आंबा सुरू झालेला आहे, कोकणातून देवगडमधून जास्त जातो आहे आंबा, पण रत्नागिरी पण सुद्धा रत्नागिरी आणि देवगडतून आंबा आता 5 ते 6 हजार पेटी पर डे मुंबईच्या बाजारामध्ये जात आहे. आज या फेब्रुवारीमध्ये गेल्या वर्षी जर आपण विचार केला या टायमाला तर 7 ते 8 हजार रुपये पेटीला भाव होता, परंतु तो यावर्षी परराज्यातून बऱ्याच प्रकारे आंबा आलेला आहे आणि त्यामुळे रेट डाऊन होऊन 2 ते 4 हजार ते जास्तीत जास्त 4.5 ते 5 हजारचा रेट फक्त आजच्या स्थानिक शेतकऱ्यांना मिळत आहे. परराज्यातून आलेला आंबा केरळ, कर्नाटक, आंध्र प्रदेश या ठिकाणातून आलेला आंबा रत्नागिरी आणि देवगडच्या नावाखाली विकला जातो आहे. त्यामुळे रत्नागिरी व सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांचा आमचं जोरदार नुकसान होत आहे. एवढी मेहनत केल्यानंतरसुद्धा हातातशी काही मिळत नाही. यावर्षी तर सर्व शेतकऱ्यांनी खूप मेहनत घेतलेली आहे. मग ते तुडतुड्या असू देत, तुडतुड्याचा रोग असू दे, वातावरणाचे अतिबदलाव असू देत, थ्रिप्सचा तर एवढा जोरदार अटॅक होता की यावर्षी तो सांभाळणे जिकरीचे होते आणि बरेचसे शेतकरी, रत्नागिरी सिंधुदुर्गचे शेतकरी बरेचसे यामध्ये लॉस झालेले आहेत. तरीसुद्धा त्याला संघर्ष करत करत या शेतकऱ्यांनी आंबा पीक जोरदार काढलेला आहे. परंतु आता परराज्यातल्या येणाऱ्या आंब्याला आता ते संघर्ष करायचा आहे.
रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यातील रावढळ येथील शेतकरी चंद्रकांत मांडवकर यांच्या शेतात असलेल्या गुरांच्या गोठ्याला आग लागली आहे. दुपारच्या सुमारास विद्युत खांबावरील चालू विद्युत वाहिनी तुटून त्यातून बाहेर पडलेल्या ठिणग्या गवत आणि वाड्यावर उडाल्याने आग लागली. या घटनेत वाडा पूर्णपणे जळून खाक झालाय. तर या वाड्यामधील दोन बैल आगीच्या भक्ष्यस्थानी पडलेत. यामध्ये हे दोन्ही बैल होरपळून त्यातच त्यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. नांगराचे दोन्ही बैल या आगीमध्ये जळून खाक झाल्याने शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाले. घटनास्थळी महाड महसूल विभागाचे कर्मचारी यांनी नुकसानीचा पंचनामा केलाय. शेतकऱ्याचे आर्थिक नुकसान झाल्याने नैसर्गिक आपत्तीमधून नुकसान भरपाई देण्याची मागणी गावातील ग्रामस्थांकडून केली जाते. रायगड जिल्ह्याच्या माणगाव तालुक्यातील निजामपूर विभागात राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार सुनील तटकरे, मंत्री नामदार आदिती तटकरे, आमदार अनिकेत तटकरे यांच्या माध्यमातून निजामपूरमध्ये अनेक विकास कामांची गंगा आणण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस महाड पोलादपूर माणगाव विधानसभा क्षेत्र अध्यक्ष चंद्रशेखर खानविलकर, निजामपूर विभाग अध्यक्ष संदीप जाधव व निजामपूर विभागातील राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ पदाधिकारी व कार्यकर्ते नेहमीच अग्रेसर ठरलेत. निजामपूर विभागात अनेक विकास कामांचा भूमिपूजन व उद्घाटन सोहळा विधान परिषद आमदार अनिकेत तटकरे यांच्या शुभ हस्ते पार पडला. या कार्यक्रमाला मान्यवरांसह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी निजामपूर विभागातील सर्व गणाचे अध्यक्ष, सर्व पदाधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व सरपंच, उपसरपंच, सदस्य, लोकप्रतिनिधी, महिला पदाधिकारी व राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. रायगड जिल्ह्याच्या रोह्यामध्ये भारत जोडो अभियान आणि इंडिया अलायन्समधील सर्वपक्षीय नेते कार्यकर्त्यांची संयुक्त बैठक संपन्न झाली. यावेळी भारत जोडो अभियानाच्या राज्य समन्वयक उल्का महाजन यांनी भारत जोडो अभियानात सहभागी व्हा असे आवाहन करत लोकशाही वाचवण्यासाठी प्रयत्न केलेत. भाजपा हटाओ संविधान बचाओ असे प्रतिपादन महाजन यांनी यावेळी केले. रोह्यातील सार्वजनिक भाटे वाचनालय येथे संपन्न झालेल्या या बैठकीवेळी अभियानाच्या राज्य समन्वयक उल्का महाजन, शिवसेना तालुका प्रमुख समीर शेडगे, काँग्रेस तालुका अध्यक्ष सुनील देशमुख, देविदास जाधव, महादेव साळवी, संतोष खेरटकर, आसिफ मुल्ला, इक्बाल पानसरे, समीर अधिकारी यांसह अन्य मान्यवर उपस्थित होते.
ज्या भूमिकेतून आम्ही इथे आहोत ती भूमिका आहे भारत जोडो अभियानाची.
आणि पूर्ण देशभरात अशी एक आघाडी उभी राहिलेली आहे, जी जनसंघटनांची आघाडी, जी चळवळीची आघाडी आहे. आणि ज्यांना ज्यांना या देशाची लोकशाही वाचली पाहिजे, संविधान वाचलं पाहिजे, सामान्य माणसासाठी असलेला न्याय टिकला पाहिजे असं वाटतं, ते सर्व या भारत जोडो अभियान आघाडीमध्ये देशभरात सहभागी झाले. आणि त्याचं नाव जरी भारत जोडो असलं तरी याचा आणि काँग्रेस पक्षाचा संबंध आहे, पण भाजपला पाडलं पाहिजे आणि भाजपच्या विरोधात एकास एक उमेदवार द्यायला इंडिया आघाडी संघटित झालेली आहे, त्या इंडिया आघाडीला समर्थन दिलं पाहिजे. या दोन मुद्द्यावर एक मत असलेली अशी ही आघाडी. त्यामुळे इंडिया आघाडीचे अधिकृत उमेदवार जे असतील ते कोणत्याही पक्षाचे असोत, आघाडीमधल्या अधिकृत उमेदवारांना पाठिंबा ही सरळ भूमिका. आता अधिकृत उमेदवारांच्या पुढे अजून कोणीतरी बंडखोरी करून उभं राहिला तर काय करायचं, हा वेगळा भाग, तो आपण सगळ्यांनी चर्चा करून निर्णय घेऊन सोडवायचा प्रश्न. पण हा जो संदेश आहे भारत जोडो, तो जरी आत्ता राहुल गांधी यांनी यात्रा काढून त्याची सुरुवात केलेली असली तरी ती घोषणा खरं तर बाबा आमटेंनी कित्येक वर्षांपूर्वी, जेव्हा जुनी आणीबाणी जाहीर झाली होती त्या काळात जी बाबा आमटेंनी यात्रा काढली त्या यात्रेचं नाव होतं भारत जोडो. त्यामुळे तसा हा संदेश आपल्या सर्वांचा आहे. त्याच्यामधली जी भावना आहे की हा अखंड भारत आहे आणि या भारतात पिढ्यानपिढ्या शतकानुशतकं विविध धर्मीय, विविध जातीय, विविध पंथीय लोक एकत्र नांदत आलेले आहेत. त्याच्यामध्ये आज जी फूट घालण्याचा प्रयत्न चालू आहे, एका धर्माला दुसऱ्या विरुद्ध भडकवणं, एका जातीला दुसऱ्या जातीविरोधात उभं करणं.
शिवसेना उद्धव balasahe thackeray Yuvasena Magathane विधानसभा यांच्या माध्यमातून भव्य रोजगार मेळावा आयोजित करण्यात आलाय. चोगले हायस्कूल, श्रीकृष्णनगर, बोरिवली पूर्व मुंबई येथे या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले असून आज 24 फेब्रुवारी रोजी दुपारी 3 वाजेपर्यंत हा मेळावा असणार आहे. या रोजगार मेळाव्यात 45 नामांकित कंपन्या सहभागी होणार आहेत. नोकरी इच्छुक उमेदवारांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून याचा लाभ घ्यावा असे आवाहन शिवसेना उद्धव balasahe thackeray गटाच्या युवा सेनेच्या वतीने करण्यात आले आहे. या बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही पाहत रहा कोकणच्या हक्काचं व्यासपीठ, फक्त माझे कोकण.